भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील जुना आर टी ओ रोड कारधा येथे दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांच्या दरम्यान मोटरसायकल अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात मोटरसायकल चालक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सतीश रमेश गोमासे, वय छत्तीस वर्षे, राहणार कनेरी, तालुका लाखनी हे मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस त्र्याहत्तर त्र्याऐंशी ने भंडारावरून करजखेडाला जात असता कारधा चौकामध्ये त्यांची मोटरसायकल अनियंत्रित झाल्याने ते रस्त्यावर आदळले. यात त्यांच्या चेहऱ्याला आणि हाताला दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नानिजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर याबद्दलची माहिती दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान सूत्रांकडून मिळाली आहे.